विदर्भाची भूमी ही भाषेच्या संगमाची भूमी असून इथं मराठीबरोबरच समृद्ध हिंदी साहित्याची निर्मिती झाली असल्याचं प्रतिपादन मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी केलं. ते आज नागपूर इथं आयोजित नागपूर पुस्तक महोत्सवाच्या उद्घाटन समारंभात बोलत होते. अशा प्रकारच्या महोत्सवाच्या आयोजनाचं महत्त्व त्यांनी यावेळी स्पष्ट केलं. दरम्यान महायुतीमध्ये कोणत्याही प्रकारची नाराजी नसून परस्पर समन्वयानंच सरकारमध्ये कामकाज सुरू आहे, असं मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी स्पष्ट केलं. या कार्यक्रमाच्या पार्श्वभूमीवर पत्रकारांशी बोलताना महायुतीमधल्या तथाकथित नाराजी संबंधात विचारलेल्या प्रश्नावर त्यांनी आपली भूमिका मांडली.
त्या ठिकाणी अँगल क्लिक करायचे आणि मग हे बोललेच नाही म्हणून दाखवायचं. कालच्याही कार्यक्रमांमध्ये आमच्या दोघांच्या आजूबाजूला पुरस्कार्थी बसवण्याकरता नियोजन होतं, त्यांच्या पाट्या लागल्या होत्या म्हणून बसलो होतो. आल्यावरही आम्ही भेटलो, स्टेजवरही आम्ही भेटलो, खाली उतरतानाही भेटलो, जातानाही आम्ही बोललो. याचं कारण आहे की न बोलण्यासारखं काहीच घडलेलं नाही. तुम्ही जे दाखवताय अशी कुठलीही परिस्थिती नाही. त्यामुळे मी एवढंच सांगतो की जे लोक असं दाखवतायत ते तोंडावर पडल्याशिवाय राहणार नाही.
उपमुख्यमंत्री आणि राष्ट्रवादी काँग्रेसचे